इथे मोठ आहे पाण्याची, तिकडे सुद्धा होती आणि इथे आहे मोठ.
पैसे घेतले.
आणि आता आम्ही पुढे आलोत. अरे वा, इथं मस्त आहे बघा लमानांचे घर. हे बघा, ही शैली आहे, लमानींचे घर आहे बघा. हे बघा,
शेकोटी गेले बघा तिकडे, शेकोटी गेले पहिले, शेकोटी करायची ना लोक.
हा कोंबडा बघा.
यो केलं बघा, हा यो डगरी उचलतो आणि यो केलं आधी परत.
हे बघा शेकोटी, इथे शेकोटी चालू आहे. हे बघा, अं, काय कसरत, हे पैलवान आहेत, गोटी उचलतात, ते दगड असतात ते.
पहिलवानी कसं
आणि हे बघा गाडी उचलतात.
सेम मोरे वाटतं आमचे, सेम मोरे वाटतं चेहरे.
हां, हे बघा इथं, हा इथं मदारे आले बघा. हा बघा, हा मदारे. हे बघा, हे हे गाडीचा गाडी उडायचा खेळ खेळतात मुलं, चांगले मस्त आहे. सर्व काही बघण्यासारखं आहे. तर इथं काय आहे, हनुमान मंदिरात प्रवचन. हे बघा हनुमान मंदिर आहे, याच्यामध्ये प्रवचन चालू आहे. जय बजरंगबली. हे बघा प्रवचन चालू आहे इथं. हा बघा इथं वासुदेवाला आहे. ह्या आता या गोष्टी आपल्याला आता सध्या तरी बघायला मिळत नाही कुठे, आमच्या गावाकडे येतात पण काही काही ठिकाणी तर मिळतच नाही. बघा हे गावाकडचे कट्टा आहे बघा, असे म्हणजे भरपूर असे खेळ प किंवा लोकं बसायची सकाळी, ते काहीच नाही सध्या, काहीच नाही बघायला मिळत. हे बघा इथे मुलांची भांडणं आहेत बघा, कपडे बघा त्यांचे ओरिजिनल वाटतात एकदम. हा हा भालू आहे, काय मस्त आहे एकदम, दृश्यच भारी आहेत. हा बघा ओरिजिनल कुत्रा वाटतो बघा. सर्व म्हणजे चांगलंच वाटतं इथं. हा बघा इथं पण आहे बावीमध्ये कचरा करतात ते बघ, खेळतात मुलं इथं, भोवरा खेळतात बघा इथं. भोवरा तुटलाय, खाली पडलाय. हा बघा विठ्ठल मंदिरात मध्ये भजन चालू आहे. जय विठ्ठल बरोबर. हे बघा विठ्ठल भजन चालू आहे इथे. गाव चावडी बघा. हे बघा साप साप आहेत सर्व दाखवलेले, खेळ चालू आहे म्हणजे. हे बघा हे कोंडवाडा मग असं सर्व बघण्यासारखं आहे इथे बघा. आता मी काही जास्त बोलत नाही तुम्हाला, सर्व व्हिडिओमध्ये समजेल काय काय आहे ते. बैलगाडी येते, हे बघा सर्व स्लोमध्ये घेतो मी व्हिडिओ.
कंपाउंड के अंदर ना जाए, तो लिखे तो हजार रुपये फाइन लिया जाता है, मोबाइल, कैमरा, कपड़े, कोई भी कानून नहीं इसमें। तो ध्यान रखिए, दक्षता रखिए, कोई मूर्तियों को हाथ न लगाए कंपाउंड।
हे इथे धाव बनवतात. हा बघा हा गारा फिरवतो,
सभी सी सी टी वी कैमरे लगे हुए हैं, आते रिवाज में हमारे सिक्योरिटी नहीं सुना जाता है, फाइन लिया जाता है हजार।
चाकाचा खेळ बोलतात. हा कुंभार बघा, कुंभाराचं घर आहे, माती तुडवतो कुंभार आहे बघा.
दूसरी सूचना ये है,
नाही बरं, हे कणेरी मठ म्हटलं याच्यासाठीच प्रसिद्ध आहे.
अपनी चीजें संभाल के लेके जाइए, बैग्स, चाबियां, की चाबियां हो, गाड़ी की चाबियां हो, यहाँ हमारा के कहीं गुम गया तो संस्थान इसके लिए जिम्मेदार नहीं होगा, तो अपनी चीजें जिम्मेदारी से म्युजियम लेके जाइए।
आणि यामध्ये सर्व काय म्हणजे आपल्या जुन्यामध्ये जे काय झाले ते सर्व होतात इथं. कार्यक्रम बघायला भेटतं आपल्याला ते सर्व. हे बघा
तीसरी सूचना जो है कपल्स के लिए है, शादीशुदा हो या बिना शादीशुदा।
हे बघा छत्री दुरुस्ती करणारा हे गोट्या केलतात बघा.
ये देवस्थान है, शिवस्थान है।
हे बघा छत्री दुरुस्त करणारा.
यहाँ हाथ में हाथ लेके कंधे पे हाथ रख के इस तरह से घूमना शोभा नहीं देता है.
आणि हे बघा स्टोव वगैरे काय चांगलं,
यहाँ अच्छे फैमिली के लोग आते हैं, बच्चे आते हैं,
लय भारी वाटतं बघा. हे गादी होते बघा.
संन्यासी, सरकारी अधिकारी आते हैं,
हा खूप का कापूस पिंजतो, पिंजऱ्यांचे घर आहे बघा. हा कोंबडा आहे.
तो इस तरह से घूमना शोभा नहीं देता.
हे बघा म्हस बघा, म्हैस लय भारी रे गोट.
इस तरह से कोई भी कपल्स घूमते हुए, शादीशुदा हो या बिना शादीशुदा, आपको वहीं से
भाऊजी कसला आहे ना, लय काहीतरी बघासारखं आहे ना, म्हणजे असं.
मग आहे ना, मी तुम्हाला मी तुम्हाला किती वेळा बोललो कणेरी मठ बघा म्हणून, कधी पण कोल्हापूरला
मग मी बोललो ना, मला मी फक्त ऐकून होतो, बघितलं नव्हतं. पण काय बघा काय भारी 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 सीन आहे.
आम्ही ते ग्रुपमध्ये आम्हाला बघायला नव्हता भेटला, कटकट जास्त
हां
तीसरी महत्वपूर्ण सूचना
केली असेल.
हे बघा हे सीडी घेतले.
कोण कोणतून बावले
हे बघ पूजा काय गोंधला चौक, गोंधलाचा चौक आहे बघा, गोंधलाचा चौक.
चीज आपको देखने को मिलती
आणि ते लपाछपी चालू आहे बघा इथे, लपाछपीचा खेळ लय भारी आहेत रे. हा माता लक्ष्मी मंदिर, जय लक्ष्मी माता. शिंपेचे घर हा बघा.
इसे पूरे
हे बघा कुस्तीचा अड्डा आहे बघा, तालीम बघा
जगह पे
तालीम. हे बघा इथे पण हा घंटा वाजवतो. न्यायपंचायत, हे न्याय न्यायपंचायत कट्टा आहे बघा. सर्व सर्व म्हणजे ओरिजिनलच वाटतं बघा पूर्ण. इथे जेवढं आपल्याला जेवढं बघायला वाटतं. हे बघा हे बघा हे आपण मगाशी बोललो तो विषय आहे. हे टाचे टाच मारतात बघा बैलाच्या पायात, टाच मारतात. हा जुना घर आहे बघा.
पत्री पत्री बसवतात पत्री.
हे बघा जाता ओढतात बघा इथे, जाता आणि पाळणा वगैरे आहे. जुने घर आहेत. तो कोकण हाऊस. हे बघा इथे फलांचा बाजार आहे. हे बघा इथे पण खेळ चालू, जिबलीचा खेळ. हे बघा हे काय आहे, हे शाळा आहे.
हम्म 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 हम्म.
हा बघा कात्रेला धार करणारा, धार देतो बघा कात्रेला सर्व. हे बघा इथं नाभिक नाभी दाढी वगैरे करणारा नाही आपल्याकडे बोलतात. परेट इस्त्री करणारा बघा, हे इस्त्रीवाल्याचं घर आहे, हा इस्त्री करतो बघा. हे बसलं इस्त्री करायला आलेत. शेवया करणारे बाया बघा, शेवया काढतात बघा. हे बघा गाढव आहे, गाढवाच्या पाठीवर ओझे दिले ते सर्व हे करतात बघा.
आता पुढे जाऊ आपण. तुम्ही पाहाल तर इथे <laughs> एकूण एक गोष्टी आहेत ना, म्हणजे एकूण एक ज्या जे आपण बघितलेत ते म्हणजे सर्व बघण्यासारखेच आहेत. कारण ओरिजिनल म्हणजे असे ओरिजिनल वाटतात ते माणसं, एवढी भारी ते काम केलेलं आहे. सर्व आपण जे पहिले खेळ खेळायचो आम किंवा खेळलोसुद्धा नाही ते खेळ इथे बघायला मिळतात. त्यांनी त्यांनी सर्व म्हणजे ते हे केलं आहे, ब बनवलं आहे सर्व म्हणजे. आता बघा इथे हा नव्हतं बघितलं वाटतं मी, मस्त आहे बघा. हां, चांबडा शिवतो बघा, चांबड्याची चप्पल शिवणारा. हां, पण इथं काय आहे हा बघा, इथे पण कातडी कातडी का म्हणणार, कातडीचा जोड बनवतो आहे. आणि काय कोरबी कोरबी परत गुरव. हे बघा मस्त ओरिजिनल आहे इथे सर्व बुरुड. हे बघा, तर जवळजवळ शंभर वर्षापूर्वी आपल्या इथे काय व्हायचं, आता काय मोबाईलचा जमाना आहे, पण शंभर वर्षापूर्वी आपले खेळ कसे खेळायचे, काय काय कामं करायचे लोकं, ते सर्व इथे दाखवलेलं आहे. म्हणजे ते सर्व ते आपल्याला परिचय असे ते, आणि सर्व आपल्याला समजतं का इथे अशी अशी लोकं अशी अशी लोकं पहिलं खेळायची, काय करायचे ते सर्व इथं आपल्याला बघायला भेटतं. आता इथे पण बघा हा लगोरी खेळ आहे. हे बघा ही लगोरी मांडली आणि हे सर्व लगोरी करतात बघा. <laughs> ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल सर्व दिसतात इथे. हे बघा हे पाणी घेऊन आलेत, पखाली पाणी घेऊन आलेत. पण हे पण एक जुनं घर आहे. हे बघा ओरिजिनलिटी होतं, ओरिजिनल सर्व डोंबऱ्यांचा खेळ बोलतात. भरपूर पब्लिक आहे बघायला इथे बघा.
हे बघा, भरपूर पब्लिक आहे इथे. आमची पब्लिक आहे इथं, तर ती दुसरी चालली होत. हे बघा, उभे उभे बघायला मिळते इथे सर्व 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 म्हणजे सर्व उभे उभे बघा, सर्व उभे उभे बघायला मिळते इथे आपल्याला. हे बघा.
यांच्या विठ्ठल ते आपली नाही ते ब्राह्मण नाही विठ्ठल महाराजांचे.
ब्रा- ब्राह्मण आहे, ब्राह्मण ब्राह्मण नाही नाही ब्राह्मण आहे ते. हे बघा,
पंढरपूरच्या अशाच घुबड्या घालता मध्ये
हे बघा, आपण केला एक.
पालखी
हे बघा पूर्ण
खेळ चालू आहे, नाच नृत्य चालू आहे तिथं.
हे नृत्य काम चालू आहे इथे, नृत्य बघा.
कसले काय
एक कधी म्हणजे केलंच का पिलपोट ना कापणार असा, अशी कलागिरी आहे रे,
दुसरं केला का आपलं
कलाकारी. बघा
अजून मुलला होईल
उपहार मग ते जेवण होतं सगळं. हा हा
कसली ते खेळ अंदाज.
हे बघा, त्याच्या याच्या खाली अनोटीच्या खाली काहीतरी असेल, तो कापले त्याने. हा बघा, हा बाबा बघा सगळं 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 घेतात. अरे लय मोठा आलो. यो यो बा यो बा पोऱ्या जानी सांग.
सुप, टोपली, डुड्ड सर्व आहेत बघा.
ते सातगावचे मसा किंवा सातगाव.
इथं हात ज्योतिषी आहेत बघा, ज्योतिषी हात बघत. इथं व्यापार म्हणजे हा बाजार आहे सर्व. बघा कसं उभे बनवलं म्हणजे त्यांनी. हे बघा, हे रथ खेचतात. हे बघा, हे रथ खेचतात, हा रथ आहे, हा रथ खेचतात बघा एवढी लोक, असं दाखवलं त्यांनी पूर्ण. हे बघा कॅमेरा फोटो काढा, फॅमिली फोटो काढता बघा. एस I सीला हा गुड्डा गुड्डी. हे पेढे पेढे कंदी पेढे बघा, मिठाईवाला आहे, हे नारळवाला आहे, हा अगरबत्तीवाला आहे. हे बघा हा रथ आहे,
तेल असेल काहीतरी. आपण कसं देऊ फुलांनी त्याचा.
हा काय आहे, हा हार फुलवाला आहे बघा. हार.
पिक्चर बनवले होते ना.
किती शूटिंग झालं असेल जरा. वाच ना.
आम्ही दमलो आहे आता, थोडं चहा पितो, नाश्ता करतो आणि परत तुम्हाला दाखवतो कणेरी मठामध्ये काय काय आहे ते. तर आता आम्ही ते चहा किंवा नाश्ता, चहा पितो किंवा नाश्ता करतो. तर आम्ही आता नाश्ता करणार काय पाहिजे हो मिस्टर, काय पाहिजे? मिसल पाव. ए तू तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
जो भेटेल तो, जो भेटेल तो फरसून ना
तुला तुला मिसल. आम्ही मिसल पाव, आम्ही मिसल पाव घेतो.
चालेल.
घ्यायचं त्याच्या आम्ही.
मिसळ खाणार आम्ही चहा घेतो. तुम्हाला
तुम्हाला तुम्हाला भूक लागली का भाजी तुम्हाला? तुम्ही घ्या ना काहीतरी, भूक लागली ना.
पुढे आणल्या.
ठीक आहे, आम्हाला चौघांना मिसळ, आम्ही मिसळ खाणार आहोत. त्यांना चहा पिऊ दे, आम्हाला नाही करत त्यांच्याशी. <laughs> आम्ही पितो आता, आम्ही खातो मिसळ, नंतर भेटतो तुम्हाला, तोपर्यंत बाय. बघा मिसळ घेतले आम्ही, चार प्लेट मिसळ आहे. आम्ही अजून सुरतची यायची बाकी आहे. दाखवतो कशी लागतो बघ जरा, बघतो मी टेस्ट करून बघतो पहिले कशी लागते.
मला पोरगी पसंत आहे ना? पोर पसंत आहे ना? हा, म्हणजे आवल्याला येले.
मस्त आहे.
गरम गरम आहे भाई.
हे बघा सर्व आहे. <clears throat> झाला आहे आमचा नाश्ता आता. आम्ही चहा आणि मिसळ खाल्ले. कशी लागली मिसळ? मस्त होती ना? आता पुढे आम्ही जातोय, तुम्हाला पुढचं दृश्य दाखवतो काय काय रे. ठीक आहे. जिलेबी काढत तेल आटलेलं आहे, एवढी काढले बघ जिलेबी. ही भजी आहे, भजी मिरची भजी आहेत.
घेऊया फिरी इथे घ्या.
हे बघा.
ए
अरे वा, चटई बिटई पाहिजेत का कोणाला?
सादरी पाहिजे का सतरंगी?
बाजार लागला बघा बाजार. आणि आम्ही आता बाजारात फिरतोय. हे सतरंगे आहेत, चटई आहेत सर्व. हे बघा गमेला, कुदल, फावडे सर्व आहेत बघा.
तेराशे वर्ष
बैलांची सजावट, बैलांची माणसांची सजावट,
इथे विला वगैरे बघा.
हे का किंमत ठेवलं का?
हां, हे बघा, हे बैल साताविटे सामान आहे सर्व बघा सर्व.
घुंगरू इंगरू.
मिसळ खाल्ली आता ढेकर येतात आम्हाला. हे बघा सर्व जुने काळात ते टाळे आहेत.
हे काय आहे?
हे इडलीचा भांडा आहे इथं,
इटली पहिलेपासून आहे ना?
आणि पोलीपाट वगैरे. हे बघा इथं हे किसणी आहे, किसणी किसणी आहे, रवी आहे सर्व. हे बघा, हे तेलाचं वगैरे ते सर्व ठेवायचं.
तो पोरगा बघ कसा दाखवला, ते ते दाखव, ते दाखव.
हे बघा,
हसू नका, हसू नका, दाखव तुम्ही.
हे बघा मस्त आहे बघा सर्व ओरिजिनल. म्हणजे सर्व ज जसं म्हणजे आपल्याला वाटतं ना का ते ओरिजिनल आहे.
बक्षीस करा थोडं आहे. स्तुती करशील तरी,
बघा आता हा बघा पोरगा, तर खरोखर ती बाई बसलेली आहे आणि तिच्या मांडीवर तो हा बाल खेळत आहे.
स्तुती करशील तरी थोडी आहे.
हे बघा याच्याबरोबर केला का त्या बाल. हे बघा म्हणजे ओरिजिनल आहे. कपडे आहेत, हे कपड्यांचा बाजार आहे. हे बघा आंबे विकतात. हे बघा आंबा खातो बघा पोरगा. हे बघा हे कलिंगड विकतात बघा, केले केली विकतात बघा पल्लेवाले. खरं तर तुम्ही पाहाल ना एकदम म्हणजे ओरिजिनल वाटतं सर्व. हे बघा आता इथे बघ ढोलके आहेत, तबला आहेत, ड्रम आहे बघा सर्व मागं बघा सर्व मस्त बघण्यासारखं आहे सर्व. हे टोपीवाला आहे बघा इथं, टोपी आहेत बघा. हे बघा सर्व टोपी वगैरे लागले बघा. नाही इथे डोले चेक करतो बघा. इथे बघा, इथे मस्त बघा. आमची मंडळी पुढे गेली, लय फास्ट फास्ट आता मला व्हिडिओ बनवायचा म्हणून मी स्लोमध्ये चाललो आहे, कारण सर्व घेता पण आले पाहिजे व्हिडिओमध्ये. हे बघा आता इथे पण थोडं मी फास्ट करतो आता, भरपूर मोठी व्हिडिओ होईल ना तर बघण्यासारखं आहे इथं सर्व. हे बघा बांगड्यांचा बाजार आहे, बांगडे आहेत बघ, बांगडे भरतात इथे. इथे काहीतरी बनवायचं आहे बहुतेक. हा बघा, हे बघा भांडे, पितळेची भांडे आहेत, चचाची भांडे आहेत सर्व बघा. हे पेटी आहे बघा, पेट्यांचा भांडा आहे सर्व पेटी, छोट्या मोठ्या सर्व पेट्या आहेत तिथे. त्याच्यात तसबिरांचे हो हे आहे दुकान आहे. हे बघा इथे लहान मुलांचे खेळण्यांचे वस्तू आहे, घोडा, इथे पांगुल गाडी बोलतात ते पण आहेत. हे चिमणी, पोपट, बाहुली सर्व आहेत बघा. हे धान्याचे कोठार आहेत, मिठाईचं दुकान आहे, सर्व मिठाईचं दुकान आहे बघा. हे बघा इथे हे इथं सुद्धा दुकान आहे आपण, समय वगैरे आहे तिथे सर्व. हे बघा इथे इथे सोन्याची वस्तू वगैरे, मंगळसूत्र वगैरे, हे अगरबत्ती, नारळ, हे सर्व तिथे दुकान आहे. सर्व म्हणजे बघण्यासारखंच आहे इथे. आमची मंडळी खूप फास्ट बघते सर्व, सर्व इथे बघण्यासारखं आहे सर्व. हे बघा पौरीवाला बघा, हे आमची मंडळी थोडी फास्ट चालली आहे. ते बघा, ते आमची मंडळी आहे सर्व फास्ट चालले. इथे बांगडीवाला आहे, इथे घराचं सामान सर्व बघा, इथे सर्व नंदी महाराज. इथे शेतकऱ्याचे घर आहे बघा. केस विचारत आणि आई, हे मांजर आहे तिच्या. हे गाईचं दूध काढताना हा वासरू आहे, हा नांगर वगैरे आहे बघा, सर्व दिले इथे. दोरीवरच्या उड्या हा बघा, हा चाल सूत विणते इथे, सूत काढायचं काम आहे. हे बघा इकडे ना आतमध्ये आहे ना. हे बघा, हे पण मस्त आहे इथं. हे तेल काढायचं आहे का होजी?
तेल काढता ना ना.
हां घाणं आहे त्याच्यामध्ये ना, खोबरं टाकते आणि ते खाली हे निघेल ना असं.
बापही मजबूत दाखवलं ना, कसलं बापही माणसाचं जुनी.
हां हे बघा, हे बघा, पहिल्यांचे बॉडे पण असेच होते ना, पहिल्यांचे बॉडे पण असेच आहेत ना.
झोपलेला घाणा नाही. हे बघ, त्याचं डोळं दाखवलं आहेत ना. आता बैला पुण्यकीर्ती आलं, शर्तीच्या नशिबाला आलं.
हम्म हम्म हां, हे बघा इथे पण बघा,
मी तो युग बदलला, त्याच बैलाचं पुन्हा चांगला दिवस आला. समजलं ना? हे काय चालत नसेल ना?
हे नाही दुकान आहे, दुकान. हां दुकान आहे इथे. माघारी शिंदानीची आई आठवण आहे सर्व त्या. हे बघा, हे माघारणी म्हणजे ही गावाला चाललेले एक तिथे कसले भारी आहे बघा. तुझ्या आई बाबा बघतात तिथून. हा हे बघा कुत्रा वगैरे बघा, सर्व वृद्धांची सेवा आहे बघा. सोनाराचे घर, हा सोनाराचं घर आहे. मंडी शेती मंडी बघा. हा बघा हनुमंत, हे पण मस्त आहे हाऊस, वतनदारांचे हाऊस. हे बघा. मग इकडनं येतं ना वैद्य, हा दवाखाना आहे, वैद्यांचे घर. हे बघा पुढे चला, हे सर्व बघण्यासारखं आहे इथे सर्व बघा. पयाराट विहीर, सर्व पाणी येते बघा, सर्व बघण्यासारखं आहे. घोडा बघा, हो अंकुश आहेत का काय माहीत नाही. हे बघा मस्त आहे. वतनदारांचे घर.
राजवाडा.
हे बघा, हे बैल आहेत सर्व ओरिजिनल वाटतं ना रे, गाई म्हशी बघ ना.
खानदानी माणूस होती, बंदूक घेऊन बसले हो.
हा
राजा म्हणत होता.
हा, बंदूक घेऊन बसले.
हम्म
कोण तस्करी?
बघा
आणि याला तो आजार होती लोक त्यांना आनंद होता. आता काय ना आनंद, आता कोणता पण थोबा ना.
हा कुटाला पहिले असाच असायचा कल ते पण नसत
आता कोण आपण
जात्यावर दलन होतं बघा
तो तिथंच कुटाची लोक
आपली गाणं आपण थोबा टाकतो
पहिला असा.
विचार नाही असायचा.
कोण लोक.
हे हे झोल नाही बघा इथं, एक पाण्यात दोन पहिला जरा किल्ला दुसऱ्या पाण्यात दिला गेलं ते या कीर्तन ओरडटन ना.
बैल फिक्स ना. एक पाण्यान दोन.
हा देवघर आहे बघा, देवघर दाखवलं इथे. इथे पण बघा, इथं दही घुसलण्याचं काम चालू आहे, ताक घुसलण्याचं काम चालू आहे बघा इथं.
खावता.
हा ची स्वयंपाकघर, सर्व भांडे आहेत बघा. हे बघा भाकरी बसतात आणि मुलगा जेवतो बघा, मांजर आहेत तर.
खूप म्हणजे खूप बरं वाटतं अशा हे बघताना आम्हाला. म्हणजे आपल्याला कुठेतरी काहीतरी आपण ज्या मिस गोष्टी मिस केल्यात त्या आम्हाला इथे बघायला मिळतात. म्हणजे एवढी मजा आली आली ना, खूप मला बरं वाटलं का त्या काळात आम्ही असतो तर आम्हाला सुद्धा बरं वाटलं असतं. तर सर्वांना भरपूर मजा आली ना, हां मस्त वाटलं आम्हाला. तर सर्वांना आम्हाला भरपूर मजा आली. आणि काय मेन गोष्ट ही आहे का पहिल्या काळामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि जे खेळ खेळलेले आहेत किंवा काय केलेलं आहे ते आम्हाला इथे पाहायला मिळालं. आमच्या नशिबात ते ना नाही नव्हतं. म्हणजे
समजलं का ना कुठून कसा
आता आम्ही पूर्ण सिद्धगिरी म्युझियम आहे हा बघितलेला आहे. खूप मजा आली आम्हाला सर्वांना. आणि अशा गोष्टी आहेत काही काही का त्या गोष्टी म्हणजे आम्हाला आम्ही पहिले बघितल्या नाही किंवा आमच्या आयुष्यात घडलेल्या नाही, त्या आम्हाला गोष्टी ते बघायला भेटलेल्या आहे आणि खूप मजा आली आणि बरं वाटलं आमच्या मनाचं का आम्ही जर पहिले असतो तर आम्हाला सुद्धा या गोष्टी एन्जॉय करायला भेटल्या असत्या.
आता जायचं भूत भूत बंगला बघायला
तर आता आम्ही आम्हाला काही ते म्हणजे आता वाटतं असे का खरंच खूप मजा आली असती. आता आम्ही जातोय भूत बंगला. हे बघा मागं बॅनर आहे आमचा भूत बंगला, इथे जाणार जायचं आहे आम्हाला आता. आता इथे काय थरार होणार ते आम्हाला माहीत नाही, पण आता आमच्या अजून दोन म दोन म कुठे आहेत ते दोन माणसं आमच्या यायचे आहेत, ते तीन आहेत, महेश मडवी, सूरज फडके आणि अनिल पाटील, आणि अजून एक एस के पाटील आणि सुभाष पाटील हे आहेत अजून हे जे.
आणि स्वतः.
आणि मी सुद्धा तुम्हाला माहीत आहे आणि मी सुद्धा तुम्हाला माहीत आहे singer vijay mukadam. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मात्र विसरू नका. भूत बंगल्यामध्ये आम्ही वेळ संपलेली आहे इथं यायच्या अगोदर आम्ही थोडं लेट झालो, त्याच्यामुळे आम्ही आता चाललो इथं. तर आता आता कुठे जायचं आपण? हां आता आम्ही कणेरी मठातून बाहेर जात आहोत. तर भरपूर मजा आली आम्हाला आणि तुम्ही या आणि बघा, एकदा याचा अनुभव घ्या किंवा बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला singer vijay mukadam या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर बोला बाय, जय श्रीराम. एक शिवमंदिर बघायचं राहिलेला होता, तर तो आम्ही परत आता तिकडनं फिरून आलो आहे शिवमंदिर बघण्यासाठी. बघू आता प्राचीन शिवमंदिर आहे ते पण, तर आम्ही ते बघतोय. हा
पब्लिक इथे चालूच आहे सर्व, येतं जाता येतं जाता चालूच आहे. हा मोठा आहे भाऊ, श्री क्षेत्र सिद्धी संस्था मोठे आहे. भाई भाई हत्ती बघा, इथे लहान पोरांची मजा आहे पण भाऊ.
तर आम्ही आता त्या मंदिरामध्ये दर्शन करतो आम्ही मंदिरातला शिवमंदिर आहे, प्राचीन प्राचीन मंदिर आहे. कधी येतो आणि कधी नाही परत, म्हणून आता दर्शन करून घ्यायचं.
गणपती गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मस्त मंदिर आहे बघा, सर्व प्राचीन आहे.
प्राचीन मंदिर आहे पण बघा, परिसर पण मस्त आहे इथला. हा प्राचीन मंदिर आहे. भरपूर लोक मंदिरात दर्शनासाठी आले बघा. प्राचीन मंदिर आहे. जय नंदेश्वर महाराज, जय शिवशंकर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जे भाऊजी पण आहेत मंदिरात दर्शन घ्यायला. महेश मावडी सुद्धा आलेले दर्शन घ्यायला. म्हणजे जुना मंदिर आहे ना, बघा ना. हा जुना मंदिर आहे फक्त, दोन जुने आहेत मंदिर. जय शिवशंकर. जय शिवशंकर, जय शिवशंकर.
आम्ही आता दर्शन घेऊन, आरती चालू आहे सध्या. आम्ही आता दर्शन घेऊन निघालेलो आहे. सध्या आरती चालू आहे. तर आता आम्ही निघतोय, आता पुढे निघतो. आम्हाला रूम वगैरे घ्यायला लागेल आणि आमचा निवासस्थान कुठे आहे ते आम्हाला बघायला लागेल पहिला. निवासस्थान आता कुठे आहे आणि त्यानंतर हा ब्लॉग मी पूर्ण करणार आहे.
हे बघा इथं भरपूर मोठी मूर्ती आहे आणि नंदीची पण भरपूर मोठी मूर्ती आहे बघा. चला खालची निघून जातो तिकडं. हा जायचं का नको मग? नाही तोच पण झाला ना, तोच रोड आहे. तोच रस्ता होता तिकडं होता. सूरज कुठे आहे? सूरज हे बघा, मस्त मूर्ती आहे
ते नंदी आणि शिवशंकराची प्रतिमा आहे, भरपूर मोठे आहे. बघा तुम्हाला दाखवतो मी, माझ्या पाठीमागे बघा, भरपूर मोठे आहे इथे. बघा, भरपूर मोठे आहे.
बघा. नंदीत लय खतरनाक आहे, लय भारी आहे. हो.
तर आमचं सर्व इथून बघून झालेलं आहे. मंदिरसुद्धा बघितलं आहे, भरपूर जुना मंदिर आहे आणि चांगलं वाटलं इथे. आणि एकदम थंड वातावरण आहे एकदम. पाऊस वगैरे वगैरे पडून गेलेला आहे. आम्हाला कुठे पाऊस भेटला नाही मध्ये, पहिलेच पडून गेलेला आहे पाऊस. तर आम्ही आता आमचा राहण्याची सोय क करण्याची जात आहोत. इकडनं सर्व बघितलं आहे, तुम्ही या बघायला, तुम्हालाही मजा येईल ते बघायला. बघा तर तुम्ही येऊन तर बघा. आणि इथे पण बघा मस्त आहे शेष अवतार विष्णू, भगवान विष्णू. खरंच खूप मजा आली आम्हाला. तर या एकदा तुम्ही बघायला, तुम्हालासुद्धा बरं वाटेल. एवढे वस्तू म्हणजे आपल्या जीवनातील काय काय आपण मिस केलं आहे आणि याच्यापुढे आपल्या जर मुलांना जर दाखवायचं असेल तर हेच दाखवा इथे येऊन.
आमचा नंबर घ्या, तुम्हाला नसेल म्हणजे आम्हाला विचारून जावा.
आणि या ब्लॉगमध्ये तुम्ही येऊन इथे या व्हिडिओमध्ये तुम्ही जसं काय आहे ते सर्व बघायला इथे जाऊ शकता. आणि कोणाला पाहिजे तर आम्हाला कॉल करूनसुद्धा सांगू शकता तुम्ही का कसं जायचं कसं जायचं. आम्ही आता एक्झिट करतो इथून.
तर मंदिर कधी
तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला, हा व्हिडिओ आवडला, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट द्या.
ज्योतिबा ना या महालक्ष्मी मंदिर
आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही आता आमची राहण्याची सोय करायला जात आहेत. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
घेऊन ये सुरज, नाही तर येतो घे.
तोपर्यंत बाय.